दीर्घा नागानद्यो गिरस्मिष्टानि च तेनाय प्रमाणे पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. हरि ओम. दीर्घा नागानद्यो गिरस्मिष्टानि च तेनाय प्रमाणे पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. ब्राह्मण हस्तेषु बाप सन्तु सन्तु बापः समर्पस्तोः अक्षताञ्चरक्षास्तोः गन्धापन्तसंगस्तो अक्षतापन्तायुष्मस्तोः पुष्पाणि पन्तसंस्कृतमस्तोः भवन्यखाद्ये पुष्टिपुष्टिचास्तोः श्रीदेव विद्याविनयवित्तं भौतृचास्तो यं कृत्वा सर्वतीर्थक्रियाक्रमवासवः प्रवर्तन्ते.
समर्थ सच्चिदानंद सद्गुरु आदिनाथ महाराज की जय.
नमस्कार. श्रावण मास म्हणजे एक अनुष्ठानाचा मास. श्रावण मासामध्ये लोक अनेक प्रकारचे व्रतवैकल्य करीत असतात आणि या महिन्यामध्ये संपूर्ण हिंदू धर्मामध्ये लोक पवित्रतेनं भगवंताचं नामस्मरण करत असतात. पण या वर्षीच्या श्रावण मासाचं एक आगळं आणि वेगळं वैशिष्ट्य आहे, कारण श्रावण मासामध्ये येणाऱ्या सोमवाराला फार मोठं महत्व आहे. लोक 12 महिने उपवास न करणारे, व्रत न करणारे, तप न करणारे तेही श्रावणातला सोमवार करतात. आणि या दर कधी कधी 5 सोमवार श्रावणात येतात, पण श्रावणातला सोमवार हा पहिल्याच दिवशी आलाय, त्यामुळे आणि समाप्ती सुद्धा सोमवारच्या दिवशी झालेली आहे, त्यामुळे या वर्षीच्या श्रावण मासाला एक आगळं आणि वेगळं महत्व आहे. त्यात औसा संस्थानाचा हा जो श्रावण मास आहे हा एक वेगळा श्रावण मास आहे. इथे रोज सकाळी पहाटे देवाला काकडा केला जातो. काकडाच्या नंतर देवाला रोजचा नित्य अभिषेक होतो. नित्य अभिषेक म्हणजे नित्य रुद्राने अभिषेक केला जातो. अभिषेकानंतर विष्णू सहस्रनाम विठ्ठलाला व सर्व समाधींना ऐकवलं जातं. त्यानंतर 11 ब्रह्मवृंदांच्या वतीनं देवाला लघुरुद्र केला जातो. खरं तर वैशिष्ट्य असं आहे की आपल्या घरात जर एक लघुरुद्र जर करायचा म्हणजे किमान 7,000 ते 8,000 रुपयाचा खर्च होतो. पण औसा संस्थानामध्ये गरीबातल्या गरीबाला सुद्धा लघुरुद्र करता यावं, लघुरुद्राचं पुण्य त्याच्या पदरात पडावं म्हणून औसा संस्थानं अतिशय अत्यल्प दरात नाममात्र शुल्कामध्ये आज ते लोकांकडून, भक्तांकडून संकल्प घेऊन आज रुद्राभिषेक श्री विठ्ठलास व सर्व समाधीस करतात. हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे. 11 महिने समाधींची पूजा म्हणजे जिथं नाथ महाराजांची समाधी असेल, गुंडा महाराजांची समाधी असेल, सद्गुरू वीरनाथ महाराज, सद्गुरू मल्लनाथ महाराज, सद्गुरू दास वीरनाथ महाराज, सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, माधाबाई आईसाहेब या समाधींची पूजा वारकऱ्यांकडून नाही तर ब्राह्मणांकडून केली जाते. पण एक महिना गादीचे महाराजच समाधीची सगळी सेवा करतात. हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे. एक महिना ते संपूर्ण पुण्य आपल्या पदरात पाडून घेतात आणि त्यानंतर इथे महाप्रसाद होतो. हा महाप्रसाद म्हणजे एक संस्थांची माळ असते आणि एक परंपरेची माळ असते. या माळा काय असतात तर पहिल्या दिवशी पांडुरंगाची माळ यांच्या गळ्यात घातली जाते. ही माळ आजपासूनची नाही आहे, ही माळ अनादिकालापासून चालत आलेली माळ आहे. या माळेला सुद्धा जवळजवळ 175 ते 200 वर्षाची एक परंपरा आहे, जी संस्थांची माळ आहे आणि परंपरेची माळ आहे. त्यामुळे गादीचे जे पीठाधिपती आहेत ते अयाचित वृत्तीनं अन्न खात असतात. अयाचित वृत्तीनं म्हणजे स्वतःच्या इच्छेचं अन्न खायचं नाही, भक्तांनी दिलेलं अन्न खायचं. त्यामुळे पूर्ण महिनाभर इथे अयाचित वृत्तीचं अन्न आम्ही स्वीकार करतो व त्या पंक्तीला रोज ते 1000 ते 2000च्या घरात भक्तगण असतात. आणि विशेषतः इथल्या पूजेचं वैशिष्ट्य असं, जेव्हा महाराज पूजा करतात त्यावेळेस देवाला बेल वाहिला जातो आणि बेल वाहताना मंत्र मात्र विष्णूचा म्हटला जातो. पांडुरंगाच्या चरणावर जेव्हा आम्ही बेल वाहतो, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः म्हणून आम्ही बेल वाहतो. एक आगळी आणि वेगळी पूजा आपल्याला इथं बघायला मिळते. महाप्रसाद होतो. महाप्रसादाच्या नंतर गावातील आणि परिसरातील जे महिला भजनी मंडळ आहेत ते येऊन इथं सेवा साजरी करतात. पूर्ण 30च्या 30 दिवस साजरी करतात. कधी कधी तर 2-2 3-3 महिला मंडळींचं भजन होतं व बरेच म्हणजे पौर्णिमेच्या नंतर कामखेड्याहून दिंडी चालत येते, लातूरवरून दिंडी चालत येते, चांदोरीवरून दिंडी चालत येते, मुगळीवरून दिंडी चालत येते, कव्यावरून दिंडी चालत येते. अशा अनेक भक्त लोक आपली चरणसेवा, ज्याला आपण पायीवारी म्हणतो, ती पायीवारी आज महाराजांच्या चरणात रुजू केला जातो. आणि इथं रोज मिष्टान्नाचंही भोजन जातं व त्याच्यानंतर बायका महिला भजनी मंडळ होतं. त्यानंतर यावेळेस विशेष काही महिलांनी हरिपाठ बसवलेला आहे आणि ते रोज हरिपाठाची सेवा महाराजांच्या चरणावर रुजू करणार आहे. त्यानंतर बैठकी भजन होतं. बैठकी भजनाच्या नंतर चक्री भजनाची धुपारती होती. धुपारती म्हणजे देवाचा शिणवटा काढला जातो. देवाचा शिणवटा म्हणजे देव भक्तांना दर्शन देऊन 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 देव त्रासलेला असतो, देव थकलेला असतो, म्हणून देवाचे पाय दाबले जातात. देवाचं मुख जसं आपण 4 वाजता तोंड धुतो तसं देवाचं तोंड आपण धुतो. देवा जसं आपण 4 वाजता चहा घेतो तसं आपण देवाला काढा देतो. जसं आपण लिंबू सरबत घेतो तसं आपण लिंबू सरबत घेतो आणि देवाला फराळीलाही देतो. आणि त्यामुळे चक्री भजनाच्या पूर्वी रोजची दुपारती होती. ज्या भक्तांना दुपारती करायची इच्छा असेल ते भक्त येऊन दुपारतीची सेवा करतात. त्यानंतर औसेकर महाराजांच्या परंपरेचं चक्री भजन, विरामणे त्यांची काय वानू थोरी, जया संगे हरी डुलत असे, वाक गदगदा द्रवदे यस्य चित्तम हृदत्य भीक्षणम हसती क्वचिच्च विलज्ज उद्गा यतिद्रत्यतेच मदभक्ती युक्तो भुवनम पुनाती. असं चक्री भजन एक महिना हे वीरनाथ महाराजांच्या समोर गादीचे पीठाधिपती गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद असा चक्री भजन करतात. त्यानंतर ज्ञानेश्वरीवर एक महिना रसाळ प्रवचन होतं व त्या प्रवचनाच्या नंतर परत शेजारती होते व शेजारती नंतर परत रात्रीची आरती होऊन दिवसभराचा सगळा कार्यक्रम संपतो. रोज जे जे अनुग्रहित शिष्य आहेत ते अनुग्रहित शिष्य येऊन आपली सेवा संस्थांना रुजू करतात. आणि खरं तर तुम्हाला विशेष असं मला इथं सांगावं असं वाटतंय, इथं गरीबातला गरीब सुद्धा भक्त येत असताना आपल्या घरातलं एक मूठ तरी अन्न, एक शीत तरी अन्न वारकऱ्यांनी खावं, माझ्या गुरुच्या दरबारातलं अन्न खावं. म्हणून गरीबातली गरीब बाई जिच्या अंगावर नीट साडी जरी नेसायला नसली तरी एक मूठ तरी अन्न आणून ती आपल्या कोठीमध्ये घालून वारकऱ्यांना तृप्त करत असते. असा एक आगळा वेगळा श्रावण एक महिनाभर औसा संस्थानामध्ये होत असतो. अनेक भाविक येत असतात, रोज रुद्राभिषेक करतात, अन्नदान करतात, गुरुमंत्र घेतात. जी घडेल ती सेवा. मला खरं तर आमच्या सर्व साधकांचं कौतुक करावं असं वाटतंय. इथं बसायला येत नाहीत, इथं सेवा करायला येतात. आज कांबळेवाडीचे लोक आलेत, आज पांढरीचे लोक आलेत, आज पहिली माळ आहे. औशातील सगळे माळी समाज आज इथं अतिशय वैभवात, राजवैभवात आज माळी समाज आज माळ करतात. हे सगळे करत असताना सेवाभावानी ही सगळी मंडळी माळ करतात. आज कांबळेवाडीचे जवळजवळ 100 लोक आलेत. त्या 100 लोकांमध्ये जवळजवळ 40 बायका आज पुरणपोळीसाठी आज ते लोक आलेत. जवळजवळ 40 ते 50 किलोचं पुरण आज या लोकांनी घातलेलं आहे. अशा वेगळ्या पद्धतीचं नामस्मरणाची मेजवानी आहे. नामस्मरणाची मेजवानी आणि खायची मेजवानी, दोन्ही मेजवान्या त्या वारकऱ्याला मिळत असतात. आम्ही अन्नानेही तृप्त आहोत, कारण अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षांदेही च पार्वती. ज्या प्रसाद खाल्ल्यानंतर माणसाची कुबुद्धीची सुबुद्धी होती, अस्थिर मनाचं स्थिर मन होतं आणि ज्या चित्तामध्ये मल स्थापन झालंय ते चित्त विमल होतं. म्हणून इथं प्रसाद घ्यावा अति आरुषे, विकल्प न धरावा मानसी, असा आम्ही याला प्रसाद खायला मिळतो. आणि भगवंताचं नामस्मरण, सद्गुरूची सेवा आम्हाला नित्य घडती, याच्यात आम्हाला फार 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 मोठा आनंद आहे. खरं तर आज आमच्या संस्थानावर आणि आध्यात्मिक क्षेत्रावर काम करणारे आमचे गोपाळराव कुलकर्णी यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण आज बोलवल्यावर तर येऊन कोणी रेकॉर्डिंग करून लोकांना प्रकाशित करतच असतो, पण त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून आज ते स्वतः इथं आवर्जून आले, स्वतः सवळं नेसले, पूजेच्या वेळेस आत गेले आणि आज सगळ्या लोकांसाठी त्यांनी माध्यमाला आज औसा संस्थानाचा श्रावण मास उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी मनापासून श्री आदरणीय गोपाळरावजी कुलकर्णी यांचे सुद्धा आभार मानतो आणि रजा घेतो. रामकृष्ण.
सद्गुरुवे नमः. श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा. मी गुरुबाबा महाराज औसेकर आजपासून औसा संस्थानामध्ये पारंपरिक श्रावणातील अनुष्ठान सुरू होत आहे. त्या अनुषंगाने आज आमच्याशी बातचीत करण्यासाठी, मुलाखत घेण्यासाठी सन्माननीय श्री गोपाळरावजी कुलकर्णी साहेब आज आमच्यासमोर इथे उपस्थित आहेत. आणि त्यांची अशी इच्छा झाली, औशातील श्रावण मास हा केव्हाला सुरुवात झाला आणि या श्रावण मासाच्या मागची भूमिका, त्याची पार्श्वभूमी काय आहे, अनुष्ठान म्हटल्यानंतर आपल्याला निश्चितच भारत देशाकडे पाहावं लागतं. भारत देशातील जे संत मंडळी आहेत, तपस्वी आहेत, योगी पुरुष आहेत, अशा सर्व साधकांकडे आपण पाहिलो. अनादिकालांपासून आज आपल्या या देशामध्ये शंकराची, महादेवाची उपासना ही केली जाते. मुळात आपण वारकरी संप्रदायातले असल्यामुळे हरिहरा नाही भेद ऐसा नका करू वाद या संत महात्म्यांच्या उक्तीप्रमाणे आपल्याला कोणत्याही प्रकारे हरी आणि हरामध्ये भेद तो नाहीच, तर आपण कुठून घेऊन तो बसलेला आहे. म्हणून या औसा संस्थानामध्ये गेल्या 150 वर्षापासून इथे श्रावण मासातील अनुष्ठान सुरू आहे. आज आपण पाहायला गेलो, जवळजवळ आम्ही 11 महिने आज औसा सोडून दौऱ्यावरती असतो, कार्यक्रमात आम्ही व्यस्त असतो. पण माझे आजोबा समर्थ सद्गुरू दासवीनाथ महाराज गुरुबाबा त्यांनी एक असा संकल्प केला, आपण 11 महिने बाहेर असतो, पण अनुष्ठानाच्या माध्यमातून आपण औसा नगरीमध्ये, या पुण्यनगरीमध्ये, या भूमीमध्ये आपण राहायला पाहिजे. आणि मग दासवीरनाथ महाराजांनी हे अनुष्ठान त्यांनी सुरू केलं. या अनुष्ठानाचं आगळं आणि वेगळं वैशिष्ट्य जे अनुग्रहित आहेत, ज्यांना गुरुगादीची माळ आहे, जे पैवारी करतात, उत्सवामध्ये येतात, ज्ञानेश्वरीच्या पारायणात बसतात, हे ह्या लोकांना जर आपण विचारलो तर याचं काय महत्त्व आहे ती मंडळी सहज सांगू शकतात. आज आपल्या औसा संस्थानाचा जो शिष्यवर्ग आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा, गुजरात, उत्तर प्रदेश आणि इतकं असून सुद्धा परदेशामध्ये सुद्धा अनेक असे भक्तमंडळी वसलेली आहेत. मुळामध्ये आज आपल्या या गावामध्ये अनेक असे अनुष्ठान चालतात, पण लातूर जिल्ह्यामध्ये आपला एक आगळा आणि वेगळा हा अनुष्ठान आहे. सर्व समाध्या गुरु परंपरेतल्या आज आपल्याला इथे पाहायला मिळतात. आदिनाथांची समाधी, गुरुगुंडा महाराज देगलूरकर, समर्थ सद्गुरू वीरनाथ महाराज, समर्थ सद्गुरू मल्लनाथ महाराज, समर्थ सद्गुरू दासवीरनाथ महाराज आणि गोपाळपूरमध्ये माझे पिताश्री आणि माझे मोक्षगुरू सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज यांचं हे समाधीस्थळ आहे. आणि हे समाधीस्थळामध्ये आज जे लोक येऊन इथे नतमस्तक होतात, आज येऊन इथे दर्शन घेतात आणि दर्शन घेऊन एक सकारात्मक ऊर्जा, आध्यात्मिक ऊर्जा त्यांना या माध्यमातून मिळते. अनुष्ठानाची गरज आजच्या काळामध्ये खरोखरच त्याची गरज आहे का? आज जो देश हा कुठे चाललाय, जग हे कुठं चाललेलं आहे आणि आपण हातामध्ये माळ घेऊन, हातामध्ये पोथी घेऊन आपण बसलेले आहोत. आजच्या काळामध्ये नवीन पिढीला किंवा तरुण पिढीला पटण्याजोग आहे का? मुळामध्ये पाहत असताना पुढच्या या पिढीमध्ये, तरुण पिढीमध्ये आज आपल्याला पाहायला सापडतं, यामध्ये लोकांमध्ये खूप मोठं टॅलेंट आहे, या लोकांमध्ये खूप काय करण्याजोग आहे, पण मानसिकता आपण पाहायला गेलो पण मानसिकता आजच्या काळातल्या लोकांची कुठेतरी ढासळली गेलेली आहे. या सर्व गोष्टींसाठी व्यक्तीला काय लागतं? एक समाधान नावाची वस्तू लागते. आपल्याला काही जर लागत असेल, हवं असेल, लगेच आपण बाहेर जातो, त्या वस्तूची खरेदी करतो आणि आपण ती वस्तू आपण वापरतो. पण इथे गुरुजवळ जर यायचं असेल, आपल्याला जर आशीर्वाद प्राप्त जर करून घ्यायचा असेल तर त्या येणाऱ्या व्यक्तीने अगोदर हे ठरवायला पाहिजे, खरोखरच आपल्याला गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे का? मग हा आशीर्वाद कसा मिळतो? अगोदर आपल्याजवळ आत असलेला एक जो अभिमान आहे, जसं आपल्या पायातले जोडे, चप्पल, बूट आपण चौकटीच्या बाहेरच ठेवतो, तसा मीपणा आणि अहमपणा चौकटीच्या इथे बाहेर ठेवावा लागतो आणि विनम्रतेने आपण जर इथे आलो तरच तो आशीर्वाद मिळू शकतो, अन्यथा इथे कोणत्याही प्रकारे तो आशीर्वाद मिळू शकत नाही. आणि हे सर्व काही सद्गुरू मंडळी, संत मंडळी इथे बसलेली आहेत. आलेल्या व्यक्तीचा उद्धार व्हायला पाहिजे. उद्धार हा शब्दाचा अर्थ काय आहे? आलेल्या व्यक्तीला समाधान मिळायला पाहिजे, आलेल्या व्यक्तीला परिपूर्ण तो संतृप्त व्हायला पाहिजे, ही त्याच्या मागची ही भूमिका आहे. आज सर्व काही असून आज आपण कुठेतरी भरकटत गेलेले आहोत. म्हणून त्या मनाला स्थिर करण्यासाठी, त्या मनाला एकरूप करण्यासाठी, त्या मनाला परमार्थाची ओढ लावण्यासाठी आणि विषयासक्तातनं आपल्याला मुक्त करण्यासाठी आज म्हणून आपण इथे येतो आणि नतमस्तक होतो. कारण परमेश्वराने या शरीराची रचना इतक्या उत्कृष्टरित्या केलेली आहे. पायांच्या नखांपासून आपण आपल्या डोक्यांच्या केसापर्यंत पाहिलं तर परमेश्वराने खूप नियोजनपूर्वक या शरीराची त्यांनी रचना ही केलेली आहे. आणि या शरीरातला सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग जर कोणता असेल तर ते आहे डोकं. त्या डोक्यामध्ये अनेक विचारे चालत राहतात. अनंत बुद्धीचे तरंग, क्षणोक्षणा पालटती रंग, धरू जाता संग, होत असे बाधक. कारण आज जगामध्ये विमान असेल, विमानातला प्रवास असेल, टीव्ही असेल, टीव्हीमध्ये आपण काही पाहत असो, मोबाईल असेल, हे सर्व निर्माण करणारा कोण आहे? हे सर्व निर्माण करणारा तर तो मनुष्यच आहे, तो जीवच आहे. आज आपण चंद्रावरती जातो, चंद्रायन आपण घेऊन जातो, हे तयार करणारा कोण आहे? शेवटी तो जीवच आहे, तो शेवटी माणूसच आहे. पण ह्या माणसाला निर्माण करणारा कोण आहे? आणि याची ओळख जर आपल्याला करून घ्यायची असेल तर निश्चितच अशा अनुष्ठानाची गरज आहे. म्हणून अनेक वेळा आम्ही आमच्या प्रवचनातनं आणि कीर्तनातनं शिष्यांना उद्घोष असा करत राहतो, बोलत राहतो. 12 महिने आज आपण ज्या प्रपंचात राहतो त्या 12 महिन्यातल्या एक महिना तरी तुम्ही या परमार्थासाठी, साधनेसाठी 11 महिने तुम्ही स्वतःसाठी खर्च करा आणि एक महिना तुम्ही तुमच्या गुरूंसाठी, परमेश्वरासाठी तुम्ही तिथे खर्च करा. पण लोकांना याचं महत्त्व कळत नाही. ज्यांना हे महत्त्व कळलेलं आहे ते गुरूंना सोडून कुठेही जात नाहीत. म्हणून औसा परंपरा ही जी आहे एक गुरु परंपरा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये गेल्या 250 वर्षापासून आज आम्ही इथे कार्यान्वित आहोत. या पीठावरती आज माझी ही 5वी पिढी आहे. आज गुरुबाबा महाराज म्हणजे आम्ही इथे मालक म्हणून बसलेले नाही आहेत, तर प्रधान सेवक म्हणून आम्ही इथे बसलेले आहोत. प्रधान सेवक एवढ्या करता की हे सेवेचं भाग्य आज आम्हाला इथे मिळालं. पहाटचा काकडा असेल, नित्यनियमाची पूजा, लघुरुद्र, सर्व शिष्यांना इथे लघुरुद्र येऊन व्हायची, परत सर्व समाध्यांची महापूजा, महाप्रसादाचा कार्यक्रम, महिलांचं भजन, तदनंतर वारकरी बैठकी भजन, धुपारती, पारंपरिक चक्री भजन आणि तदनंतर ज्ञानेश्वरीवरती निरूपण, इतके भरगच्च कार्यक्रम आज या औसा संस्थानामध्ये इथे होत आहेत. आज आम्हाला याचा खूप एक आनंद वाटतो. आज गोपाळरावांनी आज या माध्यमातून, त्यांच्या या चॅनलच्या माध्यमातून हे आमचे शब्द आणि श्रावण मासातील अनुष्ठान सर्व दूर पोहोचवण्याचा त्यांनी एक संकल्प केला. त्यांना या गादीचे अनेक शुभाशीर्वाद आम्ही इथे प्रदान करतो. जास्त माझ्या वाणीला न वाढवता इथेच मी थांबतोय. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
धन्यवाद.